दादा, तुमचं नाव सांगा.
सोपान दामा पिंगळे, पाबळ.
पाबळगावची तुम्ही रहिवासी.
पाबळ माळवाडी.
आमदारकीची निवडणूक जवळ आली आहे.
हो.
चर्चा चालू आहे सर्वत्र. याच्यापैकी दिलीपरावजी वळसे पाटील हे यांची महायुतीकडनं, देवदत्त निकम यांची महाविकास आघाडीकडनं, तसेच इतरही उमेदवार जसे सुरेश भोर असतील, सुनील बांगर असतील, यांच्या नावाची चर्चा चालू आहे. तुम्हाला काय वाटतं, यापैकी कोण आमदार होईल?
आता कसं आहे, इथं कार्य म्हणजे दिलीप वळसे पाटलांचं जास्त आहे आणि आमच्या दारापुढून डांबरी रस्ता त्यांनी आता एवढ्यात केलेला आहे, त्यामुळं कार्य जास्त आहे खूप त्यांचं. आता अलीकडे पहिल्या रात्रीच्या लाईटी देत होते, पण आता अलीकडे त्यांनी दिवसाच्या लाईटी चालू केल्यात, म्हणजे रात्रीचं भरायला जायची गरज राहिलेली नाही. दिवसाच्या 8 तासात लाईट फुल येते आम्हाला.
तुम्ही म्हणताय की दिलीपरावजी वळसे पाटलांनी विकास केलाय, मात्र देवदत्त निकम या नावाची खूप चर्चा आहे त्या मानाने.
बर. चर्चा पण कार्य नाही ना इथं, तसं कार्य पाहिजे ना, काहीतरी कार्याशिवाय जमते का? काहीतरी कार्य असेल तर आता त्यांनी आमच्यासाठी खूप केलं, गावासाठी पण, शाळा दे, कुठं काय कर साहेबांनी.
शरद पवार साहेबांना वळसे पाटलांनी सोडलं त्याबद्दल लोकांमध्ये नाराजी, शरद पवारांबाबत सहानुभूती असं बोललं जाते सगळी.
नाही नाही, सहानुभूती कशी म्हणता येईल ना, आता ते गेले म्हणजे विचार करूनच गेले ना पक्षाकडे त्यांच्या, जे आपल्या अजित दादांकडे गेले म्हणलं सर्व आमदार गेले का नाही कितीतरी, म्हणजे सर्वांनी विचार करूनच गेले ना, बरोबर आहे का नाही?
लाटबीट आहे काय तशी काय?
नाही, आता हे वळसे पाटीलच लागणार या बारीने तरी, कारण कार्य तसं आहे सर्व त्यांचं गावातून.
तुमचं नाव सांगा दादा पहिल्यांदा.
गणपतराव गव्हाणे. गणपतराव गव्हाणे. हां.
काय सांगाल, आता सध्या विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, आता ठिकठिकाणी लोक उमेदवार उभे राहणार, काय सांगशाल तुम्ही?
उमेदवार किती जरी उभे राहिले तर आम्ही वळसे पाटलांच्याच पाठीमागे आहे.
वळसे पाटीलच का आपण?
का पण म्हणजे आमच्या मंदिराच्या पुढे चांगलं लाद्या बसून दिला दोन्ही मंदिराच्या पुढे. परत पिंपळवाडी थापवाडी रस्ता त्यांनीच केला आहे. परत इकडून आपला हा रोड आहे बेलाचे रोडपासून तर वाडीपर्यंत शेवटपर्यंत डांबरीकरण केले त्यांनी.
आपण इतक्या वर्ष आमदार राहिल्यानंतर कुणी विकास कामं करणारच होतं.
नाही नाही, करणार होते, पण ते आमचा पहिल्यापासूनच आम्ही त्यांना जवळच आहे. म्हणजे पहिल्यापासून एकदम, त्यामुळे त्यांनाच जास्त वोटिंग होईल. पाबळमधून पण होईल जास्त वोटिंग.
यावेळी बदल घडणार अशी चर्चा आहे.
मुळीच नाही, कोणी उभं राहू द्या, पण वळसे पाटीलच बहुतेक लाईक करणार. म्हणजे
एवढं कसं हक्काने बोलता तुम्ही?
नाही नाही, असं मला वाटतं पहिल्यापासून, कारण पहिल्यापासूनच ते आमच्या इथे जाणं येणं त्यांचं असतं, संपर्क लोकांशी जास्त पाबळमध्ये नेहमीच येतात ते, त्यामुळे जास्त करून तेच येतील बहुतेक, म्हणजे माझ्या मते.
तुमचं नाव सांगा ताई.
माझं नाव पद्मा गणपत गव्हाणे.
काय वाटतं, विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे, वळसे पाटीलच का?
वळसे पाटीलच येणार. हो, त्यांनी आमच्या मंदिरासाठी भरपूर पैसे दिले, 10 लाख रुपये दिले. थापेवाडी.
पण ह्यावेळी तर बदल घडणार चर्चा आहे सगळीकडे.
नाही होणार.
का बरं, इतक्या वर्ष आमदार आहेत ते आता?
नाही होणार, आमच्या इथून नाही.
तुमचं नाव सांगा.
राजेंद्र कैलास थेटे.
कोणत्या गावचे रहिवासी तुम्ही?
पाबळ.
आमदारकीची निवडणूक आली आहे सध्या जवळ, काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार होते यावेळी?
वळसे पाटील.
वळसे पाटीलच का?
कारण त्यांनी आता हे भरपूर बाजारामध्ये सुविधा केल्या, हे सेंटरिंग काम वगैरे व्यवस्थित. पहिले इथं गुडघ्या एवढं गटार असायचं, पाणी लोकांना बाजारात येता येत नव्हतं, चिखल पाणी राहायचं. आता व्यवस्थित सुविधा वगैरे व्यवस्थित केलेल्या आहेत त्यांनी.
दिलीपरावजी वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडलं, त्याबद्दल कुठेतरी नाराजी असं लोकांची चर्चा आहे.
नाही नाही,
ते चर्चा नाही काही?
तसलं नाही काय नाराज.
आमदार कोणते होते यावेळी?
वळसे पाटील.
आता तुमचं नाव सांगा पहिल्यांदा आणि गाव कोणतं?
हा, मी राहणार पाबळचंच आणि माझं नाव विजय दगडू शिंदे. तर ह्या भागामध्ये पाबळ गावामध्ये व इतर परिसरामध्ये दिलीप वळसे पाटलांचं चांगलं काम आहे. त्यांनी तर गाव पातळीवरती एक पाबळमध्ये चांगलं हॉस्पिटलचं काम केलं आहे, दुसरे रस्त्यांची कामं झाली, तिसरं जे तुमचा एक शाळेचा वर्ग म्हणला कुठला, तर शैक्षणिक बाबत त्यांची चांगली मदत झालेली आहे या गावाला. आणि अजूनही त्यांच्याकडनं भरपूर कामं होण्याची एक दिशाच आहेच, पण चांगल्या प्रकारे कामं होतात त्यांच्याकडनं. जो चांगला व्यक्ती आहे त्याच्याबद्दलच माणूस बोलावा होतो. तर
महाविकास आघाडीकडनं देवदत्त निकम यांच्या नावाची चर्चा आहे, काय सांगा त्यांच्याबद्दल?
ठीक आहे, सरांचं पण काम चांगलंच आहे ना, दैवत निकम साहेब जे आहेत त्यांचं पण काम चांगलंच आहे बघा. पण शक्यतो आमचं जे जास्त उत्साह प्रोत्साहन जे आहे ते दिलीप वळसे पाटलांकडेच आहे, कारण त्यांची विकास कामं इतकी झाली आहेत की त्यांना जेवढं आपण त्यांचं कौतुक करू तेवढं कमीच आहे.
आता तुम्ही उल्लेख केला देवदत्त निकम साहेबांचं काम चांगलं आहे, पण काय काम नक्की चांगलं काय काम?
अहो कसं होतं सर, आता सध्या तर आमचं वळसे पाटलांचंच फोकस जास्त आहे, त्यामुळं.
पण आता तुम्ही म्हणले होते काम चांगले.
ठीक आहे सर, पण कुठल्या असं वैयक्तिक बाबत आमचं मत चांगलंच आहे की आपण शक्यतो दिलीप वळसे पाटलांचं जेवढं काम ह्या भागात आहे तर त्याला वावच नाही.
दादा तुमचं नाव सांगा.
चंद्रकांत विठोबा जाधव, पाबळ.
कोणत्या गावचे रहिवासी आहे तुम्ही? आता आमदारकीची निवडणूक जवळ आली, काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार होतील?
वळसे पाटील होणार.
पण वळसे पाटलांनी तर पवार साहेबांना सोडलं, त्याबद्दल कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला काय वळसे पाटील आणि आमच्या इकडं फार सुधारणा केलेली आहे. काय शाळा वगैरे, दवाखाने, रस्ते, सहकार्य लई केलं त्यांनी.
पण पवार साहेबांना सोडल्यामुळे वळसे पाटलावर जनता कुठे नाराज आहे असं म्हणतात लोक.
नाही ना, नाराज व्हायची काय कारण आहे? वळसे पाटील नाराज व्हायची काही कारण नाही. पण हे आमचे जवळचे आमदार असल्यामुळं काय आहे, आम्हाला सगळं सहकार्य केलं त्यांनी आतापर्यंत. काय.